सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना आपल्या भावस्पर्शी शब्दांमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. खासदार नारायणराव राणे यांच्याबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त करताना सर्वगोड म्हणतात की, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, भूतपूर्व केंद्रीय मंत्री, आदरणीय विद्यमान खासदार राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय राणेसाहेब, तुमच्या बाबतीत आवर्जून सांगावे वाटते, या भूतलावर वादळ सुद्धा ज्या व्यक्तीला घाबरते असे अतुलनीय व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय राणेसाहेब. अत्यंत धाडशी, कुणाचाही अजिबात मुलाहिजा न ठेवता आपली मते परखड आणि प्रभावी मांडणारे जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय राणेसाहेब. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करणारे आणि कोकण भूमीचा नैसर्गिक ठेवा जतन करणारे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढवणारे, जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणारे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे राणेसाहेब. या महान व्यक्तिमत्वाचा 10 एप्रिल 2025 रोजी 74वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. साहेब, महाराष्ट्र राज्याच्या आणि भारत देशाच्या हितासाठी आपणास उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.